तुमच्या जीवनामध्ये अनेक समस्या आहेत का? आणि या समस्यांनी आता उग्र स्वरूप धारण केलं असेल तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही ऐकलाच पाहिजे. नमस्कार, आदिशक्ती गुरुकुलमध्ये मी ज्योतिषाचार्य चारुशीला कांबळे आपले स्वागत करत आहे. या ज्या समस्या असतात ज्यांनी उग्र स्वरूप धारण केलेलं असतं आणि ह्या उग्र असलेल्या या समस्या आपण कमी करू शकतो, परंतु त्या अगोदर काही गोष्टी तुम्ही समजून घेणं आवश्यक आहे. मग अशा कोणत्या गोष्टी आहेत ऐकूया. सर्वप्रथम हे लक्षात ठेवा की तुम्ही परमेश्वराचे मूल आहात आणि तो परमेश्वर तुमची आई आहे. मग मला एक सांगा, कोणती आई आपल्या मुलांचं वाईट करेल का? प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी खूप राबत असते, खूप कष्ट करते. प्रत्येक आईला असं वाटतं की माझ्या मुलाचं चांगलं झालंच पाहिजे आणि हीच भावना त्या परमेश्वराची आहे. तो तुमचं कसं वाईट करेल? तुमचं जे काही वाईट होतंय, तुमच्या जीवनात ज्या काही समस्या येत आहेत त्या समस्या तुम्ही स्वतः निर्माण करत आहात. तुमच्या मनामध्ये तुम्हाला खूप काही मिळवायचंय, परंतु त्या घटना तशा घडत नाहीयेत आणि याला कारण आहे ते म्हणजे तुमचे नकारात्मक विचार. तुमच्या नकारात्मक विचारांना तुम्ही स्वतः ज्याप्रमाणे एखादं मूल मांडीवर घेऊन आपण वाढवतो ना, तशा पद्धतीनं तुम्ही त्या समस्यांना वाढवता. त्या समस्यांना तुम्ही काय म्हणता? माझं दुःख, माझे आजार, माझ्या समस्या. माझं दुःख, माझं दुःख. अरे तुम्ही का त्याला माझं म्हणता? तुमची बोलण्याची भाषा ही अशी काय? त्याला माझं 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 असं म्हणू नका. तुम्हाला हवंय का ते दुःख? तुम्हाला तुमचं मूल हवंय आणि तुम्ही त्या बाळाला वाढवताय, ही चांगली गोष्ट आहे, ते मान्य आहे. परंतु जर का तुम्हाला ही समस्या नकोय तर तुम्ही त्याला माझी समस्या असं म्हटल्यानंतर ती समस्या पहिल्यांदा छोटी असते, नंतर ती वाढत राहते, नंतर ती अजून वाढते. अशा पद्धतीने ही समस्या उग्र स्वरूप धारण करते आणि म्हणून आपल्याला अशा पद्धतीचा विचार करायचा नाहीये. या समस्येला तुम्हाला फेकून देता आलं पाहिजे. या समस्येला तुम्हाला अग्निदेवतेमध्ये जाळून टाकता आलं पाहिजे आणि हेच आम्ही आमच्या रेकीच्या कार्यशाळेमध्ये शिकवत असतो.
परंतु त्यासाठी आपल्याला ही समस्या, कुठलीही समस्या असू दे, तर ती समस्या आपल्याला दूरवर फेकून देता आली पाहिजे. आणि आपल्याला काय काय हवंय, जे जे हवं आहे ते आपल्याला मिळवता आलं पाहिजे. आणि त्यासाठी रोज आपण म्हटलं पाहिजे, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी यशस्वी आहे, मी समाधानी आहे, मी प्रेमळ आहे, मी उत्साही आहे, मी बुद्धिमान आहे, मी श्रीमंत आहे, माझी सर्व स्वप्न पूर्ण झालेली आहे. परंतु आपण असं म्हणतो का? आपण असं अजिबात म्हणत नाही आणि म्हणूनच आपल्या जीवनात समस्या येतात. या सर्व समस्यांचं एकमेव उत्तर म्हणजे रेकी शक्ती. ब्रह्मांडामधील ऊर्जा शक्ती, ब्रह्मांडामधील रेकी शक्ती आणि या रेकी शक्तीच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच समस्या मुक्त होणार आहात. या समस्यांना तुम्ही फेकून देऊ शकता. म्हणून लक्षात ठेवा, समस्यांना फेकून द्या, समस्यांबद्दल विचार करू नका, निगेटिव्ह विचार करू नका, टेन्शन घेऊ नका, दुःखी आयुष्य जगू नका आणि नकारात्मक विचार अजिबात करू नका. आणि हळूहळू करत सकारात्मक विचार नेमके कसे करायचे ही गोष्ट जर का तुम्ही शिकलात तर मात्र तुम्हाला आयुष्यामध्ये सकारात्मक विचार नेहमी तुमच्या जीवनात येतील. सर्वप्रथम सकारात्मक विचार आपोआप तुम्ही करू शकत नाही, कारण तुमच्या जीवनामध्ये अनेक नकारात्मक घटना घडत असतात आणि असं असताना तुम्ही सकारात्मक विचार करू शकत नाही. आणि म्हणून आसन घेऊन बसायचे आहे. आसनावर बसून पूर्वेकडे तोंड करून परमेश्वराला प्रार्थना करून देवाचे आभार मानून नंतर त्यानंतर जेव्हा तुम्ही सकारात्मक विचार करायला सुरुवात कराल, पहिले 2 दिवस थोडंसं तुम्हाला वाटेल काय हे, माझ्या जीवनात कधी चांगल्या घटना घडत नाही आणि मी म्हणतोय मी श्रीमंत झालोय, मी म्हणतोय मी आरोग्यपूर्ण आहे, तर थांबा. हीच ती वेळ थांबण्याची, हीच ती वेळ, थोडं थांबा, थांबा आणि 2 दिवसानंतर, 3 दिवसानंतर, 4 दिवसानंतर बघा, तुम्हाला रिलॅक्स वाटायला लागेल. खरोखर सुद्धा तुम्हाला आनंदी वाटायला लागेल, तुम्हाला एक समाधानी असं तुमचं तुम्हाला वाटायला लागेल, हळूहळू वाटायला लागेल. आणि त्यानंतर मात्र तुम्हाला असं वाटेल की हो बाबा, माझी अनेक कामं पूर्ण होत आहेत, माझी स्वप्न पूर्ण होत आहेत. सर्व दुःखांना तुम्ही या ठिकाणी रामराम ठोकणार आहात आणि या ठिकाणी सर्व दुःख ॲटोमॅटिकली दूर होऊ शकतात. परंतु त्यासाठी तुमच्याकडे हवी आहे ती म्हणजे इच्छाशक्ती, तुमच्याकडे हवं आहे ते म्हणजे परमेश्वराची कृपाछत्र. त्यांचं कृपाछत्र असल्याशिवाय ही रेकी शक्ती तुमच्यापर्यंत येऊ शकणार नाही, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे.
चला तर मग ही रेकी शक्ती कशी मिळवायची आपण आता इथून पुढे शिकणार आहोत. लवकरात लवकर नावनोंदणी करा आणि रेकी शक्तीचा या ठिकाणी अभ्यास करूया. आता मी थांबते. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या समस्या तुम्ही लिहून पाठवल्या तर त्यावर आपण नक्कीच विचार करू. धन्यवाद.